हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर आपण इथे एक बीट घेतला आहे. तर आपल्याला बनवायचा आहे लीप बाम. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण बीट हे किसून घेऊया किंवा मिक्सरमध्ये काढले तरी चालेल. तर मी इथे एक बीट किसून घेतलेला आहे. तर मी इथे एक कपडा घेतला आहे. आता याच्यातला आपल्याला व्यवस्थित रस काढून घ्यायचा आहे. तर मी आता हे शिजून घेत आहे. थोड्या वेळ आपल्याला पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला असंच थोडं थोडं करत हलवत राहायचं आहे. तर मैत्रिणींनो, एकदा ट्राय करून नक्की पहा, एकदम नॅचरली आहे. तर याला ना कंटिन्यू हलवायचं आहे असंच, नाहीतर करपण्याची शक्यता आहे. तर मैत्रिणींनो, तर आपलं आता हे आटून झालेलं आहे. आता तर मी ह्याला खाली घेते. तर मी आता याच्यात काढून घेतलं आहे. तर आपल्याला असं वॅसलीन घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेते. याला आहे ना कंटिन्यू एक ते दोन मिनटं असंच हलवत राहायचं आहे. तर कोणाचे ना ओठ जर काळे पडले असतील ना तर याने ना एवढा छान फरक पडतो ना हे. तर मी ना दर पंधरा दिवसांनी ना हे करून ठेवत असते. मला ना ह्याचा एकदम छान असा रिझल्ट आला आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केला. तर आपला छान असा लीप बाम तयार झालेला आहे. तर मी आता याच्यामध्ये ना भरून ठेवते. तर पाहू शकता तुम्ही एकदम कशी रेड रेड झालेली आहे. तर व्हिडिओ आव व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.